त्या विद्यार्थ्यांकडून अवैध पद्धतीची फी मागणी आणि त्या फी मागताना वेगळ्या पद्धतीनं पालकांना प्रेशराईज करण्याचा प्रकार आमच्या लक्षात आला आणि त्या अनुषंगानं आपण आता पाहतोय की शेकडोच्या संख्येनं या ठिकाणी पालक बांधव या ठिकाणी जमलेला आहेत, आमच्या भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत. खरं तर RTEचा अर्थ असा आहे की राईट टू एज्युकेशन हा कायदा आहे. या ठिकाणी समाजातून ज्याचं उत्पन्न 1 लाखाच्या आतमध्ये आहे, जे गरीब बांधव आहेत, त्यांना लॉटरी पद्धतीनं या ठिकाणी ॲडमिशन दिलं जातं. तर महाराष्ट्र शासनानं मोफत शिक्षणाची व्यवस्था केली असताना या मोठ्या शाळा या ठिकाणी अवैध पद्धतीनं फी मागणी करतात, ते काही योग्य नाही आहे. खरं तर एखादी सहल काढली, त्या सहलीच्या दृष्टीनं फी मागणं वेगळं, मात्र आपण कुठली फी मागता याची कुठलीही स्पष्टता शाळा प्रशासन देत नाही आहे. जे जे पालक त्या ठिकाणी जातात त्यांना एकट्या एकट्याला येऊन त्या ठिकाणी चर्चा करा अशा पद्धतीची सूचना शाळा प्रशासन करतंय. हे वर्ष पहिलंच नाही आहे, गेल्या वर्षी सुद्धा अशाच पद्धतीची मागणी शाळेनं केलेली होती. त्यावेळेस सुद्धा पालकांनी आमच्या समवेत त्या ठिकाणी लढा उभा केला आणि मग शाळा प्रशासनानं त्या ठिकाणी पाय काढता घेतला किंवा शाळा प्रशासन नमलं असं म्हणावं लागेल. पण पुन्हा कहाणी तीच. आज पुन्हा खरं तर हे सगळे जे आपण पालक जर बघितले तर पालक त्यांचा त्यांचा उदरनिर्वाह करत असताना एक बजेट ठरलेलं आहे की बाबा आठवीपर्यंत माझा जो पाल्य आहे त्या ठिकाणी मोफत शिक्षण घेणार आहे, बाकीच्या सुविधा आम्ही मंडळी निश्चितपणानं पुरवू. आणि अशी परिस्थिती असताना शाळा प्रशासन अशा पद्धतीनं जर फी मागत असेल तर त्या ठिकाणी शाळा प्रशासनाला मी आमच्या वतीने या ठिकाणी इशारा द्यायला मागतोय. या ठिकाणी आता साधारणतः 4,500 फी पर स्टुडंटच्या मागे शाळा प्रशासन मागतंय. ती कशा पद्धतीची फी आहे, फीचा काय कन्सेप्ट आहे, ही कशासाठी आपण मागताय याची क्लॅरिटी मात्र काही देत नाहीये. शाळा प्रशासनाला या बाईटच्या माध्यमातून मी विनंती करायला मागतोय. आज आम्ही या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी श्री शाहू सर यांना या ठिकाणी भेटायला मागतोय. आपण त्वरित 2 दिवसामध्ये या फीजबाबत स्पष्टता देऊन स्पष्ट करावं की या ठिकाणी कोणतीही फी आम्ही आकारणार नाही. पालकांना, जे पालक खऱ्या अर्थाने आपण बघतोय की मानसिक स्थिती पहा आपण की रात्री 10, 10:30 वाजता जर या महिला भगिनी त्या ठिकाणी येत आहेत तर खरं तर ॲडमिशन घेणारे हे कोण आहेत? सगळी गरीब मंडळी या ठिकाणी घेत आहे. आणि आपण या ठिकाणी शिक्षणाचा बाजार जरूर चालवावा, पण तो बाजार जो आहे ना तो ह्या पालकांवरती, गरीब विद्यार्थ्यांवरती चालवू नये अशा प्रकारे या ठिकाणी मी आपल्या मंडळींना सूचना देतो.
शाळेने आम्हाला वैयक्तिक कॉल करून 4,500 रुपयाची मागणी केलेली, पण कोणत्या कशा पद्धतीने केली त्यांनी सांगितलं का ॲक्टिव्हिटी फी हवी आहे. काही सांगतात ते की शाळेमध्ये.